आणि आपले जे दोन्ही हात आहेत ते आपल्या तोंडामध्ये घालते आणि आपले जे गालं आहेत ना त्याचं पूर्णपणे जोर ताकद लावून ओढायला लागते. एका गालामधून तिचा हात निसटतो आणि तिच्या नखाने तिच्या गालावरचा पूर्ण सालपाट निघतं आणि ती जोरजोरामध्ये हसायला लागते, खिंकाळायला लागते, हसत हसत खिंकाळायला लागते. आकाश पूर्णपणे घाबरला. त्याने पूर्ण आपले डोळे झाकले, डोळे बंद केले आणि त्याला वाटलं की आता आपण संपलो, आता आपलं सगळं काही इथं संपलेलं आहे, हा आपला अखेरीचा प्रवास आहे. आणि ती मुलगी हसणं, ओरडणं, खिंकाळणं अचानक बंद झालं. आकाशला वाटलं काय मॅटर झालं यार, इतकी खिंकाळत होती, अचानक बंद कसं झालं? त्याने हळूवार आपले डोळे उघडले. ती मुलगी एकदम त्याच्या तोंडासमोर उभी राहिलेली, तिचा एकीकडचा गाल फाटलेला. हा घाबरला, याला वाटलं आता संपला, आता आपलं क्लोज. पण ती मुलगी याला काहीही न करता याला फक्त म्हणली, बघा माझ्याकडं.